देवघर असे असावे. नंबर एक, शयनगृहात किंवा तळघरात मंदिर असू नये, त्यामुळे पूजापाठ केल्याचा लाभ होत नाही. नंबर दोन, शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावे. लाकडी, संगमरवरी असेल तरी चालेल, पूजा चांगली होते. नंबर तीन, मंदिर भिंतीवर अडकवून ठेवू नये. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी लावावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. नंबर चार, एकाच घरात अनेक मंदिर किंवा देव्हारे नकोत. नंबर पाच, रंग पांढरा, हलका पिवळा किंवा निळा असावा. नंबर सहा, देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. लाल रंगाच्या बल्बमुळे त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या अवस्थित राहते. नंबर सात, देव्हाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. नंबर आठ, कोणत्याही मृत्यू व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे फोटो लावणे चुकीचे आहे. नंबर नऊ, कोणतेही चामड्याच्या वस्तू, चप्पल, बेल्ट, बूट देवघरात नकोत. नंबर दहा, देवघरामध्ये कधीही पैसे किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. नंबर अकरा, देवाच्या मूर्ती असतील तर एकमेकापासून एक इंचमध्ये अंतर असावे. नंबर बारा, मूर्ती चार इंचहून जास्त उंच नको. नंबर तेरा, मंदिरात दोन देवाचे दोन फोटो असतील तर ते समोरासमोर नकोत. नंबर चौदा, ज्या बाजूला मंदिर किंवा देव्हारा असेल त्या दिशेने झोपताना पाय करून झोपणे चांगले नाही. नंबर पंधरा, देव्हारा हा वरती असू नये, तसेच आजूबाजूला शौचालय असू नये. घरातील मूर्तीची मांडणी देवघरवरून नेहमी चपटे असावे. नंबर दोन, पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वकडे असायला पाहिजे. नंबर तीन, देव्हाऱ्यात देवतांची मांडणी करताना ती शंकूच्या आकारात करावी. नंबर चार, गणपतीची स्थापना मध्यभागी करावी. नंबर पाच, गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदेव ठेवावे. नंबर सहा, डाव्या बाजूला कुलदेवी ठेवावी, अन्नपूर्णादी. नंबर सात, बाळकृष्ण किंवा मारुती वगैरे पुरुष देव असेल तर ते उजव्या बाजूला. नंबर आठ, मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा करावी.
नंबर नऊ. देवघरात ब्रह्मा, विष्णू, शिव, इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं. नंबर दहा. देवघरातील हनुमानाच्या मूर्तीचं मुख हे नैऋत्य कोनात असावं. नंबर अकरा. देवघरात गणपती, कुबेर, दुर्गा याचं मुख दक्षिण दिशेकडे असावे. नंबर बारा. महादेवाच्या लिंगाची रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. नंबर तेरा. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे. नंबर चौदा. पूजेत शिळे, सुकलेले, खराब फूल अथवा पान देवाला अर्पण करू नये. नंबर पंधरा. फूल अर्पण करायचे आहे त्याचा कधीही वास घेऊ नये. नंबर सोळा. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. नंबर सतरा. पूजेत शंख, घंटीचा उपयोग करावा. नंबर अठरा. महादेवाच्या लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.